आहे. लोणखीच्या स्वागताची जय्यत तयारी जिल्हा प्रशासनानं केली आहे. यंदा पालखीचा लोणंदमध्ये एकच काम असल्यामुळं गर्दी वाढण्याची शक्यता लक्षात घेऊन आवश्यक उपाययोजना करण्यात आल्या आहेत. उद्या पालखी तरडगावकडे मार्गस्थ होणार असून चांदोबाचा लिंब इथं पहिलं उभं रिंगण पार पडेल. छत्तीसगडमध्ये सुरक्षा दलांनी आज मोठी कामगिरी केली आहे. अबूझमाड भागात काही वेळापूर्वी संपलेल्या चकमकीत दोन महिला नक्षलवाद्यांना मारण्यात सुरक्षा दलांना यश मिळालं. मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठाही जप्त करण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आरोग्य विभागानं क्षेत्रीय कार्यालयांसाठी आरोग्य सोयी सुविधांच्या अनुषंगानं आणि जागतिक पर्यावरण दिनानिमित्त स्पर्धेचं आयोजन केलं आहे. पहिल्या तिमाहीतल्या स्पर्धेत ड क्षेत्रीय कार्यालयानं पहिला, फ क्षेत्रीय कार्यालयानं दुसरा तर अ क्षेत्रीय कार्यालयानं तिसरा क्रमांक मिळवला आहे. या कार्यालयांचा आयुक्त आणि प्रशासक शेखर सिंह यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. सिम्बायोसिस कौशल्य आणि व्यावसायिक अभ्यासक्रम विद्यापीठ आणि राष्ट्रीय संरक्षण अकादमी म्हणजे एनडीए यांच्यात एक महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झाला आहे. या करारामुळे वैद्यकीय किंवा अन्य कारणांमुळे बाहेर पडावं लागलेल्या एनडीए छात्रांसाठी उच्च शिक्षणाचा नवा मार्ग खुला करण्यात आला आहे, अशी माहिती विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर स्वाती मुजुमदार यांनी दिली. या उपक्रमामुळे पात्र छात्रांना बीटेक आणि बीबीए समकक्ष अभ्यासक्रमांमध्ये थेट प्रवेश मिळणार आहे. अखिल भारतीय बुद्धिबळ महासंघाच्या मान्यतेनं पुण्यात आंतरराष्ट्रीय मानांकन असलेल्या खेळाडूंची स्पर्धा सुरू आहे. महाराष्ट्राचे अनिरुद्ध पोटावाड, अथर्व मडकर, आदित्य सावळकर, अमित धुमाळ, दिव्या पाटील यांच्याबरोबरच आंध्र प्रदेशचा एम डी इम्रान, हरियाणाचा आदित्य धिंगरा हे अव्वल मानांकित असलेले खेळाडूही सध्या आघाडीवर आहेत. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी.